सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत सत्वपरीक्षा ही गोष्ट जी कथा मनातल्या जनातल्या या विद्याताई पेठे यांच्या पुस्तकातून आपण घेतलेली आहे. कालच्या भागात आपण बघितलं की मेधा आणि यशवंता दोघंजणं त्यांचं हनीमून संपून परत आले, परंतु मेधा यशवंताला हाताला धरून घेऊन येत होती. तर काय झालं असावं हे काही कळलं नव्हतं. तर ते आता काय झालं असेल हे बघूया आपण. संध्याकाळी कळलं की उटीला गेल्यानंतर पाच सहा दिवसांनी एका रात्री यशवंताला दरदरून घाम फुटला, धाप लागली. डॉक्टरांनी लगेच हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले, पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला. नंतर कार्डिओग्रॅम बघून मुंबईला घरी न्या आणि हृदयाची संपूर्ण तपासणी करा असं सांगितलं. त्यामुळे यशवंत आणि मेधा दोघंही मुंबईला परतली होती. त्यानंतरचे पंधरा दिवस सर्व तपासण्या करण्यात गेले. रक्त, कोलेस्टेरॉल, स्ट्रेस टेस्ट, अँजिओग्राफी सगळ्या तपासण्या झाल्या. तपासणीअंती हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यात तीन ठिकाणी अडथळे आहेत असं निष्पन्न झालं. यावर हृदयाच्या वरची शस्त्रक्रिया हा एकमेव उपाय होता. आजींना हा दुसरा धक्का फारच त्रासदायक होता. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू मावळलं. पहिल्या धक्क्यातून अजून सावरत नाही तोच हे समोर उभं राहिलं होतं. आम्ही सगळेजण धीर देत होतो, पण येणारा प्रत्येक दिवस त्यांना खूप कठीण वाटत होता. शस्त्रक्रियेसाठी पैसा जमवणं महत्त्वाचं होतंच. काही रक्कम यशवंताच्या कंपनीने दिली, मेधानं कर्ज काढलं. बर्वे आजोबांनी रात्रंदिवस लग्न, मुंजी, बारसं अशी मिळेल ती आमंत्रणं घेऊन मिळतील ते पैसे कनवटीला लावले. एक दिवस आजींच्या गळ्यात काळी पोत बघितली आणि लक्षात आलं की मंगळसूत्रातलं सोनं शस्त्रक्रियेसाठी लागणाऱ्या पैशात जमा झालं. सोसायटीतल्या लोकांनी मदत केली, पैसे कसेबसे जमा केले. यशवंताच्या हृदयावरची शस्त्रक्रिया चार दिवसांवर आली. दुसऱ्या दिवशी साधारणपणे सकाळी अकराच्या सुमाराला स्वयंपाक करत असताना बेल वाजली आणि वाजतच राहिली.
मी गॅस बंद करून दार उघडलं तर दारात शेजारची मीना उभी. काय गं हे बेल वाजवणं तुझं, असं म्हणताना तिच्या रडवेल्या चेहऱ्याकडे बघून मी गप्पच झाले. मीना म्हणाली, अगं लवकर चल, आजींच्याकडे जायचंय, आजोबा वारले. दार लावून उतरताना मी विचारलं, अगं हे कधी झालं, केव्हा, कसं? खरं म्हणजे माझेच हातपाय थरथरू लागले होते. मीना म्हणाली की आत्ता अर्ध्या तासापूर्वी बर्वे आजोबा गेले एवढंच मला माहिती आहे, पुढचं तिथे गेल्यावरच कळणार. एकमेकींना धीर देत आम्ही आजींच्या घरी पोचलो. समोर बर्वे आजोबांचा निष्प्राण देह चादरीवर ठेवला होता. तिथं कळलं की आजोबा गेले दोन दिवस सकाळी उठून यशवंतासाठी लघुरुद्र करायचे. आजही त्यांनी लघुरुद्र केला. थोडंसं दूध घेतलं आणि थोडी झोप येते असं म्हणून झोपले. अकरा वाजता एके ठिकाणी पूजेला जायचं होतं म्हणून आजी उठवायला गेल्या तर सगळं संपलं होतं. आजींचं सांत्वन कोणत्या शब्दात करावं ते कळत नव्हतं. हळूहळू लोकं जमली, सर्व तयारी झाली. आजोबांना न्यायच्या वेळी आजींनी आत्तापर्यंत दाबून ठेवलेलं दुःख बाहेर पडलं. त्यांनी टाहो फोडला. त्या सारखं आता मी एकटी राहिले असं म्हणत होत्या. त्यांच्या स्वयाच्या दोघी तिघी जणी त्यांना सावरत होत्या, पण आजींच्या आभाळा एवढ्या दुःखावर फुंकर मारणं केवळ अशक्य होतं. माणसं स्मशानातून परतली. आजींजवळ त्यांची मुलगी विजू आणि घरातल्या नातेवाईक स्त्रिया होत्या. त्यांना काय हवं ते विचारून सर्व व्यवस्था करायला आम्ही दोघी चौघी बाहेर पडलो. खाली उतरल्यावर प्रत्येकीच्या चेहऱ्यावर एकच प्रश्नचिन्ह होतं, उद्याचं काय? परवा यशवंताचं ऑपरेशन होतं. उद्या आजी आजोबा त्याला भेटायला जाणार होते. पण आता आजी कशा जाणार? गेल्या तर त्याला काय सांगणार? आजोबा गेल्याचा शॉक यशवंत सहन करेल का? अशा अनेक प्रश्नांना आमच्याकडे उत्तरं नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळीच मीना आली. म्हणाली, चल आजींनी बोलावले. आजींकडे गेल्यावर आजींनीच बोलायला सुरुवात केली. आज ठरल्याप्रमाणे दुपारी चार वाजता यशवंताला भेटायला जायचंय. तुम्ही दोघी, विजू आणि मी अशा चौघी जणी टॅक्सीने जाऊया. तुम्ही साडेतीन वाजता तयारीने या.
दुपारी साडेतीन वाजता आम्ही दोघी, विजू आणि आजी निघालो. वाटेत कोणीही कोणाशी बोलत नव्हतं. आजी सारख्या डोळे पुसत होत्या. शेवटी न राहून म्हणाल्या, मी आजोबा गेल्याचं यशवंताला सांगायचं नाही असं ठरवलंय. विजू, तूही बोलू नकोस काही. काय सांगायचं ते मी सांगेन, पण यशवंताला धक्का बसेल असं मी काहीही करणार नाही. ही चार वाक्य सांगताना सुद्धा दुःखावेगामुळे त्यांना खूप वेळ लागला. तरीही आम्हाला कळत नव्हतं की कपाळाला कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र नसलेल्या आजी या सत्व परीक्षेला कशा सामोरे जाणार, याचा उलगडा आम्हाला कोणालाच होत नव्हता. टॅक्सी हॉस्पिटलच्या दारात उभी राहिली. पैसे देऊन आम्ही उतरणार तोच आजी म्हणाल्या, जरा थांबा. त्यांनी पिशवीतून पिंजर ठेवलेली डबी काढली, पिंजर कपाळावर टेकवली, गळ्यात काळी पोत घातली. आमच्याकडे न बघताच त्या म्हणाल्या, चला. आजी यशवंताला भेटल्या, म्हणाल्या, अरे हे एके ठिकाणी ग्रहशांतीला गेलेत, तुला माहीतच आहे ना त्याला बराच वेळ लागतो, पण ते काम झालं की ते लगेच इथे येणार आहेत हो तुला भेटण्यासाठी. आणि असं बघ, आमचे आशीर्वाद तर सदैव तुझ्या पाठीशी आहेतच की, तू नक्की बरा होऊन घरी येणार आहेस. यशवंतांनी आईला हसत हसत निरोप दिला आणि बाहेर आल्यावर आमच्या गळ्यात पडून आजी कितीतरी वेळ हमसून हमसून रडत राहिल्या. खरंच केवढीही मोठी सत्वपरीक्षा, पण आजी त्यालाही सामोऱ्या गेल्या. मंडळी, कधी कधी असं होतं आपल्या आयुष्यात एकावर एक अशी दुःख येतात आणि आपल्याला अशा फार मोठ्या मोठ्या सत्वपरीक्षांना तोंड द्यायला लागतं, करावंच लागतं. आणि मला असं वाटतं देव आपल्याला नक्की ह्याच्यातून मार्ग काढायला मदत करतो, काहीतरी उपाय सुचवतो आणि आपण त्या परीक्षेमध्ये, मी असं नाही म्हणणार की पास होतो, पण आपण तो प्रसंग निभावून नेतो. खूप अशी अगदी मनाला भिडणारी अशी गोष्ट आहे. मला खात्री आहे तुम्हाला पण आवडली असेल. उद्या नवीन एखाद्या गोष्टीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.